उपाय केला विवाह झाला या मालिकेतली 23वी व्हिडिओ प्रसिद्ध करताना मला अतिशय आनंद होत आहे. NAKSHATRAPRAKASH या ज्योतिष विषयावरच्या चॅनलवरती मी विवाह इच्छुक मुलांच्या किंवा मुलींच्या जन्मकुंडलीमध्ये सहजपणे विवाह होणे शक्य नसते अशा ग्रहदोषांवरती कठीण उपाय सांगतो. Rukmini Swayamvar या ग्रंथाचे संपुटयुक्त 18 पारायणे करणे हाच तो कठीण उपाय आहे. 3 वर्षापूर्वी मी हा उपाय सगळ्यात पहिल्यांदा नक्षत्रप्रकाशवरती सांगितला. Rukmini Swayamvar हा उपाय महाराष्ट्रात अत्यंत प्रचलित असा उपाय आहे. एकनाथ महाराजांनी हा उपाय त्या काळामध्ये म्हणजे 450 वर्षापूर्वी सांगितलेला आहे. पण तो नेमका कसा करायचा याची माहिती कुठेही उपलब्ध नसल्यामुळे तो कसाही केला जातो. परंतु नजीकच्या काळामध्ये शास्त्र असे सांगते उत्तरार्ध या पुस्तकामध्ये मी तो 1998 साली याची माहिती वाचली. ज्योतिषशास्त्री ही महाराष्ट्रात एका वेळेला अनेक परीक्षा केंद्रावर होणारी लेखी परीक्षा, त्यासोबत तयार केला जाणारा प्रबंध इत्यादी ही परीक्षा मी कैलासवासी धुंडराज पाठक सरांच्या मार्गदर्शनामुळे 1996 साली पास झालो. पुढे ज्योतिषशास्त्र विषयामध्ये उपायासाठी मी कैलासवासी पोंक्षे काका यांचेसुद्धा मार्गदर्शन घेतले. मी माझा सल्ला घेण्यासाठी येणाऱ्या लोकांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली आणि Rukmini Swayamvar या संपुटयुक्त उपायाची प्रचिती 1998 ते 2016 या काळामध्ये मला अनेक वेळा झाली. विवाह होत नाही म्हणून खूप वय झालेल्या मुलींना मी हा उपाय सांगितला आहे. उपाय केला विवाह झाला या सदरामध्ये 40 वर्ष वयाच्या सुद्धा मुलीचा उपाय विवाह या उपायाने झाला अशी व्हिडिओ मी प्रसिद्ध केलेली आहे. ज्यांना शंका आहे त्यांनी प्लेलिस्टमधल्या उपाय केला विवाह झाला या सदरातल्या सगळ्या 22च्या 22 व्हिडिओ आणि आजची 23वी व्हिडिओ पाहावी म्हणजे त्यांची खात्री पटेल. उपाय श्रद्धापूर्वक व सर्व नियम पाळून करायला हवा हे वेगळे सांगायची आवश्यकता नाही. जन्मकुंडलीमध्ये विवाह होण्यासाठी जितका कठीण योग तितका कठीण उपाय करावा लागणार, याला अजिबात पर्याय नाही. याच्यामध्ये कुठलाही शॉर्टकट नाही. मी आज कोणाची सक्सेस स्टोरी घेऊन आलो आहे हे सांगणारच आहे. तत्पूर्वी एक छोटंसं निवेदन. नमस्कार, आपण पाहत आहात NAKSHATRAPRAKASH हा ज्योतिष विषयावरचा मराठी यूट्यूब चॅनल, जो विवाह होण्यासाठी उपाय, विवाह गुणमेलनामध्ये येणारे षडाष्टक, एकनाड यासारखे दोष यासाठीच असं प्रसिद्ध आहे. तसाच तो व्यवसायवाढीचे उपाय, करिअर मार्गदर्शन, यशप्राप्तीचे उपाय, मुलांचे शालांत परीक्षेतील मार्क्स वाढण्याचे उपाय, मेडिकल ॲस्ट्रॉलॉजी इत्यादी विषयावरती 300पेक्षा जास्त व्हिडिओ च्या माध्यमातून लोकांची पसंती मिळालेला मराठी ज्योतिष विषयावरचा चॅनल आहे. मी वैयक्तिक जन्मकुंडलीवरती व्हॉट्सअपद्वारे तसेच माझ्या ऑफिसमध्ये अपॉइंटमेंटच्या माध्यमातून, टेलिफोन किंवा व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मार्गदर्शन करतो. ज्यांना कोणाला मार्गदर्शन हवे त्यांनी खाली दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती म्हणजे 976392217176 या नंबरवरती फक्त नमस्कार किंवा हॅलो लिहिले तर संपूर्ण माहितीपत्रक आपल्याला मिळून जाईल. हे माहितीपत्र वाचून ज्याच्यासाठी सल्ला हवा आहे त्याची कोणती माहिती व्हॉट्सअपवर पाठवावी हे आपल्याला या माहितीपत्रकात कळेल. नाही समजलं तर व्हिडिओच्या शेवटीसुद्धा ही माहिती पुन्हा रिपीट होणार आहे. नक्षत्रप्रकाशच्या चाहत्यांना माझे नवीन व्हिडिओ आणि पोस्टची माहिती मिळण्यासाठी सबस्क्राईब करा असा आवाहन मी वारंवार करतो. बेलचे बटन दाबा असंही आवाहन करतो, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ प्रसिद्ध होताच त्याची माहिती आपल्याला लगेचच मिळेल. चला तर जाऊया आजच्या मुख्य विषयाकडे. आज सक्सेस स्टोरी अर्थात विवाहाला होणारा उशीर या प्रश्नाला एका मुलीने कसे हाताळले हे आपल्याला सांगणार आहे. 1986 साली अहमदनगरमध्ये जन्माला आलेल्या मुलीच्या आईने माझ्याशी 16 ऑगस्ट 2021ला संपर्क केला होता आणि विवाहासाठी मार्गदर्शन मागितले होते. 1986 ते 2021 म्हणजे जेव्हा सल्ला घेतला तेव्हा या मुलीचे वय जवळपास 35 होते हे सांगायला पाहिजे, अन्यथा थोडासा उशीर झाला की विवाह इच्छुक मुले आणि मुली उपाय टाळायला लागतात, नकारात्मक भूमिका घेतात, उपाय केल्याने काय होते असे प्रश्न पालकांना विचारावे लागतात. म्हणून मला हे मुलीचे वय तुमच्या लक्षात नसेल आले तर आणून द्यायचे आहे. आज ज्या मुलीची सक्सेस स्टोरी मी सांगत आहे त्या मुलीच्या जन्मकुंडलीमध्ये वैवाहिक सौख्यकारक शुक्र तूळ या स्वराशीत होता, परंतु तो वक्री आहे. ज्याच्या ज्याच्या जन्मकुंडलीमध्ये वैवाहिक सौख्य देणारा शुक्र वक्री किंवा अस्तंगत किंवा दोन्ही असेल तर तो बलवान राशीत किंवा बलवान नवमांशामध्ये असून सुद्धा विवाह होताना अडचणी येताना दिसतात. जेव्हा ही मुलगी 22 वर्षाची झाली तेव्हा या मुलीला केतूची महादशा सुरू झाली. केतूच्या महादशेमध्ये विवाह होणे किंवा राहूच्या महादशेमध्ये विवाह होणे अत्यंत कठीण असते. केतूची महादशा 7 वर्षे असते. या काळामध्ये अनेकदा केलेले उपाय फलदायी होत नाही असा माझा सुद्धा अनुभव आहे. पुढे ही मुलगी 29 वर्षाची झाल्यानंतर शुक्राची महादशा सुरू झाली, परंतु जन्मकुंडलीमध्ये शुक्र बलवान आणि निर्दोष असेल तर शुक्राची महादशा सुरू झाली की विवाह लगेच होतो, काही खास उपाय करावा लागत नाही. परंतु या मुलीच्या जन्मकुंडलीमध्ये शुक्र वक्री होता आणि त्यामुळे विशेष उपाय करायला लागणं गरजेचं होतं. सप्टेंबर 2018मध्ये तूळ राशीतल्या या शुक्रावरून जेव्हा गुरुचे भ्रमण सुरू असताना या मुलीचा विवाह व्हायला पाहिजे होता, परंतु शुक्र वक्री असल्यामुळे असे योग येऊ नये ते फलदायी झाले नाहीत असा अनुभव या मुलीने तिच्या पालकांनी घेतला. अनेक ज्योतिषांचे प्रेडिक्शन अशी ग्रहस्थिती असताना हमखास चुकते. अनेक यूट्यूब चॅनलवरती उपाय म्हणून अनुभव आलेलाच नाही असे काहीतरी उपाय सांगितले जातात की ज्याचा उपयोग विवाह होण्यासाठी होतोच असं नाही. कुठेही ते असं सांगितलेलं नाही की हा विवाह होण्यासाठी उपाय करावा. एकनाथ महाराजांनी ठासून सांगितलेलं आहे की हा विवाह होण्यासाठी उपाय करावा. तसं कुठेही सांगितलेले नसलेले काहीच्या काही उपाय अनेक यूट्यूब चॅनलवरती सांगितले जातात आणि ते उपाय सोपे वाटतात म्हणून विवाह इच्छुक मुले मुली करतात, पण दुर्दैवाने त्याला फळ मिळत नाही. मुख्य म्हणजे जेव्हा कठीण ग्रहस्थिती असते त्यावेळेला अशा उपायाचं फळ मिळत नाही. मी या मुलीला Rukmini Swayamvaraची 18 संपुटयुक्त पारायणे करायला सांगितली होती आणि 10 पारायणे होताच या मुलीचा विवाह ठरला. 21 एप्रिल 2022ला या मुलीचा विवाह झाला. या विवाहाचे आपण आता फोटो पाहूया. मुलीच्या आईने उरलेली पारायणं करण्याची आवश्यकता आहे का असा मला प्रश्न विचारला होता. या प्रश्नाचे उत्तर शास्त्र असे सांगते उत्तरार्धामध्ये आधीच दिलेले, म्हणजे मी वेगळं काही खरं तर सांगायची आवश्यकता नाही. अनेकदा 18 पारायणं झाल्यानंतर सुद्धा विवाह होत नाही, वाट पाहावी लागते, 6 महिने वाट पाहावी आणि त्या काळात काय करावं हे सुद्धा या पुस्तकामध्ये दिलेले आहे. हा उपाय सुरू असताना शाकाहारी भोजन घ्यावे असेही लिहिलेले आहे. मी माझ्या अनुभवाने आणखीन एक गोष्ट याच्यामध्ये जोडतो जी पुस्तकात नाही, ती म्हणजे हे जे काय वाचन आहे दररोज आपल्याला 45 मिनिटं ते 1 तासभर वाचन करायचे, ते सकाळीच करा हे मी सांगत असतो, आवर्जून सांगत असतो. कारण रात्रीच्या झोपेनंतर सकाळी मन एकाग्र करून वाचणे सोपे होते. दिवसभरामध्ये काही वाईट घटना घडलेल्या असतील त्याच्या मनावर इम्पॅक्ट राहतात आणि मग मन एकाग्र करणं शक्य होत नाही. सकाळी लवकर उठावं, आंघोळ करून वाचलं की मन आणखीन, अशा वेळेला आंघोळ केली की मन आणखीन प्रसन्न होते आणि जितकं मन एकाग्र तितकं त्याचं फळ चांगलं मिळतं. विवाह इच्छुक मुलींना आणि मुलांना आपले दिवसभराचे शेड्यूल हा जेव्हा उपाय चालू असतो तेव्हा 6 महिन्याच्या काळामध्ये थोडंसं बदलावं लागतं. इतकं केलं की शास्त्र असे सांगते उत्तरार्ध या पुस्तकात दिल्याप्रमाणे हा जर का उपाय केला की 10मध्ये 9 जणांचा विवाह हमखास होतो, हा माझा अनुभव आहे. आता 10% केसेसमध्ये फळ का मिळत नाही याच्यावरती मी जरा विचार करतोय, संशोधन करतोय, अनेक जणांशी मी बोलतोय. अनेकदा परगावी राहणारी, परदेशात राहणारी मुले किंवा मुली असतील, उपाय करतात का? का ते आपल्या पालकांना उपाय केला म्हणून सांगून टाकतात? आता बघायला तर कोणीच नसतं ना, अशी एक शंका माझ्या मनामध्ये येते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट मी पुन्हा पुन्हा सांगतो, या शास्त्र असे सांगते, उत्तरार्धामध्ये पण दिलं की संकल्प करा, संकल्पाला फार महत्त्व आहे. परंतु नेमकं ह्याच गोष्टीकडे अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. त्यात काय संकल्पाचं काय महत्त्व आहे असं वाटून अनेकदा संकल्प केला जात नाही आणि वाचायला सुरुवात केली जाते. संपुटयुक्त न वाचता साधं वाचन केलं जातं. संपुटयुक्त म्हणजे काय, साधं काय, हे सगळं शास्त्र असं सांगतं, उत्तरार्धामध्ये दिलेलं आहे. आणि याच पद्धतीने जर का फळ हा उपाय केला तर त्याचे फळ मिळते, हे मला आपल्याला सांगावं असं वाटतं. आणि कुठल्याही काम्य व्रताचे फळ, काम्य म्हणजे एखादी गोष्ट मिळवण्यासाठी जे आपण व्रत करतो त्याचं जे काही फळ आहे ते संकल्पाशिवाय मिळत नाही, हे आवर्जून सांगणं आहे. असे व्हिडिओ तयार करण्याचा उद्देश विवाहाला उशीर झालेल्या विवाह इच्छुक मुलांना आशेचा किरण दिसावा, त्यांच्या पालकांचे थोडेसे टेन्शन दूर व्हावे, विवाह इच्छुक मुलांना उपाय करण्यासाठी प्रोत्साहन मिळावे आणि त्यांनी तो उपाय करावा आणि त्या उपायाचा अनुभव घ्यावा, हाच उद्देश आहे. याच्यापेक्षा वेगळा उद्देश काही नाही. फोटो पाठवणारा आजच्या व्हिडिओ दिसणाऱ्या नवविवाहित मुलींना, तिच्या पतीला आणि त्यांच्या दोन्हीकडच्या कुटुंबियांना विशेष धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह लवकरच. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
ज्यांना कोणाला आपल्या वैयक्तिक जन्मकुंडलीवरती मार्गदर्शन हवं आहे, ज्याच्यासाठी मार्गदर्शन हवं आहे, त्याचं नाव, त्याची जन्मतारीख, त्याची जन्मवेळ AM PM आणि जन्मस्थान खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबर म्हणजे 9763922176वरती पाठवा. फी कशी पाठवायची मी आपल्याला व्हॉट्सअपवरच उत्तर देऊन सांगेन. फी आल्यानंतर आपल्याला 24 तासात मार्गदर्शन करेन. धन्यवाद.